नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आज 6 ते 7 महिन्याच्या बाळासाठी आपण एक टोपी बनवणार आहोत आणि ती कशी बनवायची ती मी आता तुम्हाला दाखवणार आहे. इथे हे मी डबल कापड घेतलेलं आहे, हे बघा, हे डबल कापड आहे पूर्णपणे आणि याची उंची आहे 10.5 इंच, 10.5 इंच उंची आणि रुंदी घडीवर आहे 8, म्हणजे पूर्ण 16 इंच रुंदीचा हा कपडा आहे. आता टोपी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी इथे आखून घ्यावं लागेल. तर इथे हे घडीवर जे कापड आहे हे म्हणजे मी अशी या कापडाची घडी केलेली आहे. इथून इथपर्यंत मी इथे एक 1.5 इंचावर मार्किंग करते आणि इथून पण मी 1.5 इंचावर एक मार्किंग करते. आता याचा आपल्याला असा गोलाकारात हे कापायचं आहे, त्यामुळे इथून असा हा आपल्याला गोलाकार देत इथपर्यंत यायचं आहे. हा असा मी गोलाकार दिला आणि आता हे आपल्याला आधी कापून घ्यायचं आहे. हा असा गोलाकार कापून घेतला. आता आपल्याला अजून एक असाच कपडा लागणार आहे. हे शिल्लक तुकड्यातनं मी बनवत असल्यामुळे माझ्याकडे हे असे तुकडे तुकडे असतात ते मी वापरते. तर आता हा एक माझ्याकडे त्यातलाच कपडा आहे, तो मी वापरणार आहे. तुम्हाला इथे जर दुसरा कपडा वापरायचा असेल किंवा अस्तर वापरायचं असेल तर ते पण तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे त्याच रंगाचा आणि त्याच डिझाईनचा कपडा आहे म्हणून मी तो वापरते. हा याच्यावर असा ठेवायचा आणि हा पण असाच कापून घ्यायचा. हे बघा, घडी आपली या बाजूला आलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता हा पण मी तसाच कापून घेते. हे आपले दोन कपडे कापून झाले. हे बघा, उघडल्यानंतर याचा आकार असा दिसणार आहे. आता हा आपल्याला उलट बाजू आत करायची आहे आणि हा जो दुसरा आपण कापलेला आहे तो पण त्याच्यावर ठेवायचा आणि सुलट बाजूने याला खालनं एक टीप मारून घ्यायची, अशी इथे खाली एक टीप मारून घ्यायची याला.
हे बघा, हे आपण आता आधी शिवून घेतलं होतं, याला आपल्याला कट द्यायचं आहे. असं बरोबर ठेवायचं आणि इथे वरती एक मधोमध कट देऊन घ्यायचा आहे आणि खाली पण एक आपल्याला तसाच मधोमध कट देऊन घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी 3 इंच रुंद आणि 14 इंच लांबीची एक पट्टी घेतलेली आहे या ब्राऊन कलरची. हे बघा, हे थोडंसं जास्त आहे, हे वाटलं तर आपण नंतर कापून टाकू. 15 आहे, ती 14 करायची. हे मी मॅचिंग कपड्याचं ह्याला घेतलेलं आहे, परंतु तुम्हाला याच कपड्याची लावायची असेल तर सुद्धा तुम्ही ती लावू शकता. मला थोडंसं याला गेटअप आणायचा होता म्हणून मी तो कपडा वापरलेला आहे. आणि इथे मी 2 इंच रुंदीच्या आणि 18 इंच लांबीच्या अशा 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. हे बघा, हे 2 इंच रुंद आणि याची लांबी आहे 18 इंच. आता ह्या पट्ट्या आपल्याला नंतर जोडून घ्याव्या लागणार आहेत, पण सगळ्यात आधी आपल्याला या पट्टीचा वापर करायचा आहे. आता ही पट्टी, ह्याची उलट बाजू ही आहे, ही आहे सुलट बाजू. ही जी रुंद पट्टी आहे 3 इंचाची, ही आपल्याला सुलट बाजूने ठेवायची आहे आणि हा भाग पण आपल्याला इथे सुलट बाजूने ठेवायचा आहे. आणि बरोबर हा मध्य असा जुळवून घ्यायचा आणि इथून खालपर्यंत आपल्याला छोट्या छोट्या चुना घालत हा भाग इथपर्यंत आणून संपवायचा आहे. आधी एका बाजूला घालायच्या, नंतर दुसऱ्या बाजूला घालायच्या. तर इथून या बाजूनी पण आता सगळ्या आपण चुन्या घालून घेणार आहोत. इकडनं सुरुवात तुम्ही केलीत तरी चालेल, म्हणजे त्या चुन्या घालायला इकडनं सुरुवात करत यायची आणि ह्या चुन्या घालत यायच्या. हे बघा, या अशा चुन्या घालून घेतल्यानंतर आता आपल्याला ही पट्टी जी आहे ही याच्यावर अशी अशी दुमडायची आणि इथे वळवून घ्यायची ही अशी. तर आता याच्यासाठी मी दोरा बदलणार आहे, कारण ह्या रंगाचा, कारण या कपड्याला जर मी पांढरा दोरा वापरला तर तो माझा बाहेरून दिसेल आणि ते दिसायला घाण दिसतं. त्यामुळे मी आधी या रंगाचा कपडा लावणार आहे आणि नंतर मग ही पट्टी अशी दुमडून याला इथे अशी जोडून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे हे आपण तयार करून घेतलं. आता इथे आपण सेंटर आधीच काढून घेतलेला होता, तर त्याच्या बाजूला पण आपल्याला 3-3 प्लेट्स घालायच्या आहेत मागणं, म्हणजे ते बरोबर मानेला व्यवस्थित बसतं बाळाच्या. त्यामुळे इथे अशा आपल्याला 3 प्लेट या बाजूला, 3 प्लेट या बाजूला घालून घ्यायच्या आहेत. या बघा, आता या इथे मी घालून घेतल्या. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत या आपल्याला आधी एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत उलट्या बाजूने आणि नंतर मग त्या याला खाली जोडायच्या आहेत. या बघा, ही बघा, आता ही मी लांबच्या लांब पट्टी इथे तयार करून घेतली. आता ही पट्टी आपल्याला परत या पट्टीचा पण आपल्याला मध्य काढायचा आहे. म्हणजे ही आता मी 2 पट्ट्या घेतल्यामुळे याचा मध्य आपोआप इथे आला, परंतु सलग पट्टी घेतली तर त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि हा जो मध्य आहे तो या पट्टीच्या मध्याला मॅच करून घ्यायचा इथे व्यवस्थित. हे बघा इथे, आणि इथून ही पट्टी आपल्याला खाली जोडत यायची आहे. आधी ही पूर्ण जोडून घ्यायची आणि त्यानंतर मग ती पूर्ण वळवायची. बघा, असं ठेवायचं आणि ही पूर्ण जोडून घ्यायची. हे बघा, आता ही पट्टी आपली इथे खाली पूर्ण जोडून झाली. आता ही पट्टी आधी अशी वळवायची, नंतर ही अशी वळवायची आणि या दोनही पट्ट्या एकमेकांवर ठेवून अशी पूर्ण ही टीप मारून घ्यायची. ही बघा, अशा प्रकारे आपली ही आता टोपी शिवून तयार आहे. ही बाळाला अशी घालायची, म्हणजे हा जो मागचा भाग आहे ना तो बाळाच्या मानेवर येतो. ही साधारण 6 ते 7 महिन्याच्या बाळाला आरामात बसेल अशी ही टोपी आहे. म्हणजे जरी हेल्दी बाळ असलं तरीही बसेल आणि जर छोटं बाळ असेल, त्याचं डोकं जर छोटं असेल तर हे इथे आपल्याला आवळून घेऊन पण बाळाला बांधता येतं. आता आपला शेवटचं काम राहिलंय ते म्हणजे याला आपण लटकन लावणार आहोत. तर ते लटकन लावण्यासाठी मी यातलाच आता कपडा वापरणार आहे. 2 चौकोन मी काढून घेणार.
हे बघा, अशा प्रकारे आपलं हे बाळाचं टोपडं आता पूर्णपणे शिवून तयार आहे. हे 6 ते 8 महिन्याच्या बाळाला नक्कीच पुरेल. म्हणजे बाळ जरी हेल्दी असलं तरी त्यालासुद्धा ही जर टोपी घालायची असेल, हे टोपडं घालायचं असेल तर कुठेही अडचण येणार नाही. अशा साईजचं हे टोपडं आत्ता आपलं झालेलं आहे. तर हे माझं ऑर्डरचं टोपडं होतं, त्याचं मी आता शिवणकाम करणारच होते म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापाशी शेअर केला. जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. आता आपण भेटू पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.